पाणी पिऊन वजन कमी करायचं. तर ठीक आहे ना, किती सोपी पद्धत आहे. पाणीच तर प्यायचं आणि काहीच नाही करायचं आपल्याला, डाएट फॉलो नाही करायचा. एक्सरसाइज झाल्या तर करायच्या, नाही झाल्या तर काही हरकत नाही आहे. जिमला जायचं नाही, बाहेर योगाला जायचं नाही, बाहेरचे प्रोडक्टसुद्धा घ्यायचे नाही. फक्त आपल्याला करायचं आहे की पाणी प्यायचं. आता हे सगळ्यांना माहिती आहे की गरम पाणी प्यायचं, सकाळी प्यायचं, पोट साफ होतं आणि दिवसभर फ्रेश राहतो आपण आणि त्याच्याने वजन पण कमी होतं. पण आपल्याला अजून फास्टमध्ये वजन कमी करायचं आहे ना, तर त्याच्यासाठी पाणी कसं प्यायचं? गरम पाणी, साधं पाणी तर आपण हे पितोच. आपल्याला जर आपण डाएट फॉलो करत असाल किंवा नाहीही करत आहे, जेवणावरती कंट्रोल थोडंफार करतोय, तरी देखील आपल्याला आपल्या रोजच्या रुटीनमध्ये ना तीन ॲटलिस्ट अडीच ते तीन लिटर पाणी जास्तीत जास्त, तसं तर साडेतीन चार लिटर पाणी बोलतात, पण एवढं जे पितच नाहीत ना त्यांनी कमीत कमी आपल्या अडीच ते तीन लिटर पाणी हे प्यायला पाहिजे. त्याच्याने आपली स्किन देखील चांगली राहते आणि आपले दुसरे प्रॉब्लेम पण होत नाही. पण आता वजन कमी करायचं आहे आणि ते देखील लवकरात लवकर करायचं आहे, पण खाण्यावरती कंट्रोल होत नाही आहे, सगळं खायला पाहिजे, मग वजन कसं कमी होणार? तर आपल्याला पाणी कसं प्यायचं आणि कोणत्या टायमाला प्यायचं हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्या अगोदर एक लाईक करा व्हिडिओ चालू करायच्या अगोदर, आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅन, टिप्स, एक्सरसाइजची व्हिडिओ दररोज असे घेऊन येत असते. तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे चॅनलचा. जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आता काय करायचं आहे आपल्याला, पाणी हे सगळ्यांना माहिती आहे, गरम पाणी पिल्याने वजन कमी होतं. कसं प्यायचं, कोणत्या टायमाला प्यायचं हे खूप महत्त्वाचं असतं. याच्याने काय होतं, आपण काहीच नाही घेते समजा, खाण्यावरती कंट्रोल करत नाही जसं मी पहिले बोलली, तरी देखील आपलं वजन फास्टमध्ये कमी व्हायला चालू होतं. ते का, आपण कोणत्या टायमाला पाणी प्यायचं आहे त्याच टायमाला आपण पिलं ना तर आपल्याला खाल्लेलं आहे ना इतकं लवकर पचतं आपल्याला. आपण जेव्हा पाणी पिलेलं आहे त्या टायमाला जर पिलं अगदी त्याच टायमाला तर लवकरात लवकर आपल्याला पचतं आणि आपल्याला भूक पण लागत नाही जास्त टाईम. आणि कोणत्याही टायमाला आपण काय खाल्लेलं आहे त्याच्या अगोदर प्यायचं आहे का नंतर प्यायचं आहे, त्याच टायमाला आपण खाल्लेलं आहे पिलेलं आहे पाणी ना, तर खूप लवकर आपल्याला रिझल्ट भेटणार आहे, वजन लवकरात लवकर आपल्याला कमी होणार आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण जेव्हा सकाळी उठतो, आता तुमचा उठायचा टाईम जो पण आहे त्या टायमाला तुम्ही उठलेले आहात, तर सर्वप्रथम आता वेगवेगळे ड्रिंक खूप सारे आहेत, माझ्या चॅनलवरती पण खूप सारे आहेत. या ड्रिंकनी होतं काय, जसं गरम पाण्याचा फायदा भेटतो तसा त्याच्यापेक्षा दोन पर्सेंट या ड्रिंकचा फायदा भेटतो. तर तुम्हाला जर गरम पाणी सकाळी उठल्याबरोबर नसेल घ्यायचं, जर अजून चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रिंक घेऊ शकता. मीन्स जिराचं पाणी घेऊ शकता, ओव्याचं पाणी घेऊ शकता, बडीशोपचं पाणी घेऊ शकता, दालचिनीचं पाणी घेऊ शकता, आवळा ज्यूस देखील घेऊ शकता. हे पोट साफ करण्यासाठी खूप मदत करतं. आता यातलं काहीच घ्यायचं नाही तर तुम्हाला इथे आपण गरम पाण्याची एक हे सगळेच जण घेऊ शकतात आणि प्यायला पण काही कठीण नाही आहे. तर आता इथे सकाळी आपण जेव्हा उठलोय तेव्हा आपल्याला गरम पाणी करायचं आहे, एक ते दोन ग्लास. जर तुमच्याकडनं होत असेल सकाळी प्यायला तर दोन ग्लास जर पाणी पिलं ना, रात्रभर आपल्या शरीरात जी पण घाण साचलेली आहे, जे पण आपण खाल्लेलं आहे आदल्या दिवशी, ते पूर्ण बाहेर निघण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि दोन ग्लास पाणी पिल्याच्या नंतर जर आपण फ्रेश झालेलो आहे ना, इतकं फ्रेश वाटतं आपल्याला, दिवस असाच आपला तिथेच असं वाटतं की आज माझा दिवस खूप चांगला जाणार आहे. तर आपल्याला सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने बिना ब्रश केलेचा जेव्हा आपण पाण्याचा घोट घेतोय तेव्हा आपण अगोदर काय खाल्लेलं नाही पाहिजे आणि आपली तोंडातली लाळ आहे ना ती देखील आपल्या पोटात गेली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते पाणी प्यायचं आहे. तर आता कोमट प्यायचं का अगदी गरम प्यायचं? तर आपण ना तुमच्याकडनं जेवढं पाणी सहन होतंय प्यायला, जर तुम्हाला वाटतंय की जास्त हीट नको मला गरम पाणी, तर तुम्ही तिथे कोमट पाणी घेऊ शकता. शक्यतो आपल्याला जेवढं पाणी सहन होतंय ना तेवढं आपण प्यायचंय सकाळी दोन ग्लास झालं तर, नाही होते एक ग्लास तरी तुम्हाला प्यायचंच प्यायचं आहे. खूप छान रिझल्ट भेटतो. आता आपण नाश्ता केलेला आहे, जो पण करताय तो नाश्ता झाल्यावरती आपल्याला पाणी कधी प्यायचं आहे तर पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला परत इथे एक ते दीड ग्लास गरम पाणी प्यायचं आहे. आता इथे कोमट पिऊ शकता, गरम पाणी देखील पिऊ शकता. आणि हां, इथे एक सांगते पहिलेच की असं नाही आहे की आता दिवसभर आपण गरम पाणी पितो तर साधं पाणी प्यायचंच नाही का, तर असं अजिबातच नाही आहे. जर तुम्ही डाएट फॉलो करताय आणि तुम्हाला मध्ये मध्ये सारखी छोटी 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 मोठी अशी क्रेविंग होते तर तेव्हा ती चटरपटर काहीच न खाता तुम्ही ना एक ग्लास साधं पाणी, एक अर्धा, एक दोन, जेवढी पण तुम्हाला वाटतंय तेवढी छोट्या भूकसाठी तुम्ही असं ते पाणी प्यायचं. याच्याने काय होते, आपल्याला ते जाणवतं आपल्याला भूक लागली, आपण काहीतरी खायचा प्रयत्न करतो. पण जर तुम्ही ते खायचा प्रयत्न नाही केला आणि तिथे एक दीड ग्लास पाणी पिलं तर आपलं पोट आहे ना ते भरतं. तर आपल्याला वाटतं अरे आपल्याला तर पाण्याची भूक होती, इतर आपण दुसरंच काय खायला जातोय, असं होतं. जर पाणी पिऊन पण तुम्हाला एक पंधरा मिनिटांनी भूक लागते तर तुम्ही थोडंसं काहीतरी खाऊ शकता. आता इथे पहिले सांगितलं की साधं पाणी पण आपल्याला प्यायचं आहे, असं नाही की फक्त गरमच पाणी का दिवसभर प्यायचं आहे, फक्त गरम पाण्याचा एक टायमिंग आहे. आता तुम्ही नाश्ता केलेला आहे, पंधरा ते वीस मिनिटांनी परत एक दीड ग्लास पाणी प्यायचं आहे. दुपारी तुम्ही जेवण करताय त्याच्यानंतर तुम्हाला पाऊणा तासांनी मीन्स तुम्हाला अर्धा पंचेचाळीस मिनिटांनी दोन ग्लास गरम पाणी प्यायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्ही साधं पाणी प्यायचं आहे का, जेवताना प्यायचं आहे का, तर हो पिऊ शकता, आरामामध्ये पिऊ शकता. पण जेव्हा तुम्ही आता समजा रेस्ट करायला जाताय किंवा कुठे कामाला जाताय, कुठे काय बिझी आहे, तरी देखील आपल्याला जेवण झाल्यावरती समजा पावणा घंट्याच्या पावणा घंटा झालेला आहे आता आपल्याला आपलं जेवण होऊन असं वाटलं, त्या टायमाला आपल्याला गरम पाणी हे प्यायचं आहे. याच्याने होणार काय, आपण किती पण जास्त ओव्हर इटिंग पण झाली असेल आपली किंवा आपण ती लिमिटमध्ये पण खाल्लेलं आहे, पण काहीतरी आपल्या खाण्यामध्ये ऑइल म्हणा, काहीतरी मसाले म्हणा एक्स्ट्रा जातात किंवा चपाती भात आपण एक्स्ट्रा खातो, जेव्हा ते आपण कडक गरम पाणी पिलेलं आहे ना, ते आपल्या पोटामध्ये चिपकून देत नाही आपलं अन्न, ते मोकळं व्हायला आपल्याला मदत होते. म्हणून आपल्याला गरम पाणी हे प्यायचं आहे. आणि हे जेव्हा ते आपण अन्न खाल्लेलं आहे ते इकडे तिकडे चिपकत नाही आपल्या पोटाला, ते मोकळं होतं, तर आपल्याला पोट साफ होण्यासाठी किंवा फॅटमध्ये ते खाणं आपलं जाणार नाही, आपलं ते नॉर्मलमध्ये राहणार आहे. म्हणून आपल्याला इथे गरम पाणी प्यायचं आहे. आता तुम्ही चार वाजता काय नाश्ता करताय, काय बाहेरचं खाताय, काय घरातलं खाताय, त्याच्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटांनी एक ते दीड ग्लास हे पाणी प्यायचं आहे. त्याच्या अगोदर पाणी प्यायचं आहे का खाताना, तर हो पिऊ शकता, तुम्हाला तहान लागलेली आहे तेव्हा तुम्ही पिऊ शकता. पण पंधरा ते वीस मिनिटांनी परत आपल्याला एक दीड ग्लास पाणी प्यायचं आहे. आणि तसंच सेम करायचं आहे रात्री. जेव्हा तुम्ही जेवण करताय, तुमचा टायमिंग कोणता आहे, डाएट फॉलो करताय, तर तुम्ही नक्कीच तुम्ही लवकर जेवत असाल तरी देखील आपल्याला करायचं काय. आता आपण जेवलेलो आठ वाजता, आठ वाजता जेवलोय तर मग आपल्याला पाणी कधी प्यायचं आहे, तर आपल्याला पाणी आहे ना, आपल्याला पाणी बरोबर पावणा तासांनी प्यायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्ही कोणतं पाणी पिलेलं आहे, साधं पाणी, मटक्यातलं पाणी, ते पिऊ शकता तुम्ही, पहिले परत सांगते. तरी देखील आपल्याला हे जेवण झाल्यावरती आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे गरम करून, दोन ग्लास इथे प्यायचं आहे. जेव्हा तुम्ही जास्त म्हणजे तुमचं सकाळ दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण जेव्हा करताय तेव्हा आपल्याला दोन ग्लास पाणी गरम प्यायचं आहे. जेव्हा हलका फुलका नाश्ता करताय तेव्हा एक दीड ग्लास पाणी प्यायचं आहे. आणि आता इथे जेवण झालेलं आहे, पाणी पिलेले पावणा तासांनी, आता तुम्हाला झोपायला जायचं आहे तर तिथे तुम्ही अर्धा ग्लास तरी एखादी ड्रिंक घेऊ शकता, बडीशोपची ड्रिंक, ओव्याची ड्रिंक, वेगवेगळ्या पद्धतीच्या ड्रिंक घेऊ शकता. याच्याने होणार काय, दिवसभर आपण खाल्लेलं आहे, गरम पाणी देखील पिलेलं आहे, दिव दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा हलकं होणार आहोत त्याच्यानंतर आपल्याला दुसरा दिवस इतकं हलका फील वाटणार आहे, आपल्याला असंच वाटणार की बापरे नुसतं गरम पाण्यानेच माझं वजन कमी झालं की काय, असं आपल्याला फील होणार आहे. आपल्या शरीराला इतकं हलकं होणार आहे ना, वाटणार आहे ना आपल्या मनाला की माझं शरीर तर पूर्ण हलकं हलकं वाटतंय मला आज, असं असं फील होणार आहे आपल्याला दुसऱ्याच दिवशी. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी असं फील झालेलं तर तुम्ही नक्कीच दुसऱ्या दिवशी देखील हाच प्लॅन चालू ठेवणार आहेत गरम पाण्याचा. आता हे घ्यायचं कितपर्यंत, आता तुम्ही टार्गेट ठेवलेलं आहे वजन कर कमी करण्याचं, तर हरकत काहीच नाही आहे आपल्याला. एक महिनाभर तुम्ही हे करू शकता, तुम्ही दोन महिने करू शकता, तीन महिने देखील करू शकता हे गरम पाण्याची हॅबिट. आता ठीक आहे, वजन आता कंट्रोल ठेवायचं आहे तर काय करायचं, सकाळी गरम पाणी प्यायचं आहे दोन ग्लास आणि रात्री झोपताना गरम पाणी प्यायचं आहे दोन ग्लास, दुपारी जेवण झाल्यावरती प्यायचं आहे दोन ग्लास. असं तीन टाईम आपल्याला एक टायमिंग ठेवायचा गरम पाण्याचा. एवढंच आपल्याला फॉलो करायचं आणि छान आपलं वजन कमी करायचं आहे. जर तुम्हाला डाएट घ्यायचा नाही ना, त्यांच्यासाठी हा पर्याय खूप उत्तम आहे. कारण की आपल्याला आपण काय पण खातोय ना ते आपल्या पोटात साचत नाही आहे, चिपकत नाही आहे, ते असं मोकळं होतं, आपल्याला पचायला सोपं जातं. आणि जे डाएट फॉलो करतात त्यांचं तर फास्टमध्ये वजन कमी होतं जर आपण गरम पाण्याची हॅबिट ठेवली तर. आता खूप जण म्हणतील गरम पाण्याने काय होणार नाही का, असं तसं काहीच होत नाही. आपल्याला एवढं पण उकळलेलं पाणी नाही प्यायचं सांगितलं आहे मी, उकळलेलं पाणी नाही प्यायचं आहे आपल्याला. आपल्याला आपल्याला जेवढं सहन होतं आहे ना तेवढं आपल्याला प्यायचं आहे. आणि नुसतंच दिवसभर पाणी नाही प्यायचं आहे ना आपल्याला, आपल्याला साधं पाणी पण प्यायचं. असं नाही की आपल्याला गरम पाणीच काय खाल्लं म्हणजे ते गरम पाणीच घ्यायचं असं नाही आहे. आपल्याला जे टायमिंग सांगितलं त्या टायमावरती प्यायचं आहे. फक्त एक टाईम ठेवायचा. आता जेवण झालं आहे पावणा तास, नाश्ता झाला आहे पंधरा ते वीस मिनटं, हा एक टायमिंग बघायचा आणि त्या टायमावरती आपल्याला गरम पाणी प्यायचं. खूपच छान रिझल्ट भेटतो वजन कमी करण्यासाठी काहीच न करता. जर तुम्ही एक्सरसाइज करत नाही, कंटाळा येतोय, तर ॲटलिस्ट एवढं तरी करा, खूप छान रिझल्ट भेटणार आहे काहीच न करता. तर हा व्हिडिओ कसा वाटला, नक्कीच आवडला असेल आणि आजपासूनच सुरुवात करा, गरम पाण्याची हॅबिट ठेवा. याचे अजून जास्त आपल्याला फायदे होणार आहेत. जर तुम्हाला पिंपल्स येतात, तुमच्या चेहऱ्यावरती डाग आहेत, चेहरा सुकलेला आहे, त्याच्याने इतका ग्लो होणार आहे आपला. तुम्ही पंधरा दिवसात आठ दिवसातच तुम्हाला जाणीव होणार आहे, चेहरा अगदी प्लेन होणार आहे, केस खूप आपले चांगले होतात गळण्यासाठी. पाणी आपण जास्त पितोय तर आपले जर केस गळत आहात गळतायत तर पाणी जास्त पितोय तर ते देखील आपले बऱ्यापैकी कमी होतात गळणं आणि चेहरा देखील खूप ग्लो करतो आणि फ्रेश फील राहतो आपण. आपल्या पोटाच्या बिमाऱ्या आहेत ना त्या देखील आपल्याला होत नाहीत, पोट आपलं अगदी हलकं हलकं राहतं. खूप सारे असे फायदे आहेत गरम पाण्याचे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.